नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती राहता अवकाळी सहा क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्व सरंदर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती अमरावती आवकाली आहे अडुसष्ट क्विंटल दर तीन हजार रुपये कमाल सहा हजार रुपये सर्वसाधारण चार हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड दरक पुढील बाजार समिती लॅन आवाखाली तीन क्विंटल कमाल सहा हजार रुपये किमान दर पाच हजार पाचशे रुपये सर्वसाधारण पाच हजार सातशे पन्नास रुपये जात आहे हायब्रिडा दर पुढील बाजार समिती पुणे मोशी आवाखाली चौपन्न क्विंटल किमान दर हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकला दर पुढील बाजार समिती नागपूर गावखाली आहे सातशे वीस क्विंटल कमाल दर सहा हजार रुपये किमादर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल अद्रक पुढील बाजार समिती